नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? <clears throat> असायलाच पाहिजे, आपण मजेत आहोत हो. पण पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे स्वारगेट बस स्थानकामधले सुरक्षा रक्षक मजेत नाहीत ना, त्यांच्यावरती झालेली कार्य कारवाई ही मित्रांनो <clears throat> ही कारवाई जी आहे त्यांना दुःख देण्यासारखी आहे, पीडा आहे त्यांना. आणि सुरक्षा रक्षकांच्यावरती अन्याय म्हटलं तर म्हटलं तर अन्यायच आहे ना तो. कारण आपल्याला ते प्र प्रकरण जे आहे ते मित्रांनो माहिती असेल की एक दोन दिवसापूर्वी स्वारगेट बस स्थानकामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला आणि तिथे ते <clears throat> पोलिसांनी दखल घेतल्यानंतर राज्य शासनाकडे प्रश्न विचारणा करण्यात आली, पालकमंत्र्याकडे प्रश्न करण्यात विचारण्यात आले. तर त्यावेळेस जे काय प्रथमदर्शी दिसलं तिथं आणि मग अचानक कारवाई करण्याकरता तिथे कमिटी वगैरे गठीत करण्यात आली. जो कोण गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला पकडण्यासाठी सर्व काय चालू होतं. आणि मग ज्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा आहे तर सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते <clears throat> ते सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी एकवीस सुरक्षा रक्षक होते आणि त्या एकवीस सुरक्षा रक्षकांना मित्रांनो त्या ठिकाणी काढण्यात आलं. आता तुम्ही म्हणत असाल की ते एकवीस सुरक्षा रक्षक एकाच वेळेस कार्यरत होते का, तर नाही बरं का मित्रांनो. एका वेळेस त्या ठिकाणी चार सुरक्षा रक्षक कार्यरत असायचे, म्हणजे इनगेटला एक, आउटगेटला एक, एक डेपोमध्ये आणि एक आपला सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी प्लॅटफॉर्म आपल्या बसेस थांबतात त्या ठिकाणी. <clears throat> आता स्वारगेट बस स्थानक आपण बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, तिथे जाऊनही आला असेल मित्रांनो. फार गजबजलेलं आणि एकदम वा म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हटलं तर तिथून बसेस ये जा करत असतात, चोवीस तास कंटिन्युटी चालू असतं, हजारोच्या संख्येने बसेस येतात, लाखोच्या संख्येने तिथे प्रवासी प्रवास करतात त्या डेपोमधून. इतकं गजबजलेलं ठिकाण असताना त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा फार कमी प्रमाणामध्ये आहे. एकतर सुरक्षा यंत्रणा फार कमी प्रमाणामध्ये सुरक्षा रक्षक ठेवलेत, दुसरी गोष्ट त्या ठिकाणी महिला सुरक्षा रक्षक नाहीत. ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक काम करतात पुरुष असतात, त्या ठिकाणी पुरुष सुरक्षा रक्षक काय झालं, इजा झाली किंवा काय असेल तर ते पाहू शकतात. <clears throat> महिलांच्यासाठी महिला सुरक्षा रक्षक असणं जरुरीचं आहे. एखादी महिला, आता ती घटना घडली त्या ठिकाणी बसमध्ये एखादी महिला गेली तर त्या ठिकाणी आपली महिला सुरक्षा रक्षक जाऊनच पाहू शकतात त्या ठिकाणी, कारण रात्रीची वेळ असते ती. आणि मग त्या ठिकाणी आपल्या महिला सुरक्षा रक्षक पाहू शकतात, म्हणजे महिला ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपली महिला सुरक्षा रक्षक पाहू शकतात. तो तिथे कुठे दिसून येत नाही, महिला नाही आहे. आता त्या ठिकाणी जो चाललेला कारभार होता, बऱ्याचशाच <clears throat> यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर पत्रकार आणि माहिती जी आली ती माहितीसुद्धा धक्कादायक आहे. म्हणजे तिथे घडणाऱ्या ज्या घटना आहेत ना मित्रांनो, त्याच्या घडत घ घटना ज्या घडत होत्या तिथे हे काय आत्ता घडलेल्या नाहीत. मग महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने सुद्धा त्या पत्रव्यवहार केला आपल्या पोलीस स्टेशनला. तो पत्रव्यवहार काय मित्रांनो बघा, पहिला आहे खाजगी एजंट, बरं का, खाजगी एजंट व तृतीयपंथी यांचे आगारामध्ये येऊन प्रवासी व कर्मचारी यांच्यावर करीत असलेल्या दमदाटीबाबत <clears throat> पत्र दिलेलं आहे. बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीसुद्धा हे पत्र दिलेलं आहे बघा मित्रांनो, हे आत्ताच जस्ट पत्र दिलेलं आहे. आणि ह्या तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती ते संपूर्णतः त्याच्यामध्ये विषय वगैरे सर्व काही लिहिलेलं आहे मित्रांनो. खाजगी एजंट म्हणजे तिथे कॉन्ट्रॅक्टदार वगैरे असे जे काही फिरत होते ते, आणि तृतीयपंथी ज्या बसमध्ये काही गोष्टी आढळल्या ना मित्रांनो, त्यासुद्धा या अशाच पद्धतीच्या होत्या आणि त्यांची दमदाटी त्या ठिकाणी होती. त्याच्या संदर्भामध्ये तक्रार केलेली आहे, एक तक्रार. दुसरी आहे बस स्थानक परिसरामध्ये अवैध रिक्षा पार्किंगबाबत, म्हणजे त्या ठिकाणी रिक्षा पार्किंगसुद्धा अवैधरित्या करत होते. आतमध्ये बऱ्याच जण येऊन दमदाटी करायचे. <clears throat> काही ठिकाणी असेही ते रोज रोज राजरोज प्र मद्य विक्री किंवा अन्य काही गोष्टीसुद्धा चालायच्या, असा सुद्धा धक्कादायक गोष्टी त्या ठिकाणून समजतात. आणि मग आपले सुरक्षा रक्षक कमी असल्यामुळे त्या ठिकाणी म्हणावं तेवढं त्यांचं प्रभुत्व नाही. एक सुरक्षा रक्षक काय करणार हो, असा पण प्रश्न आहे. आपले सुरक्षा रक्षक वारंवार तक्रार वगैरे करायचे आणि मग त्याच्यातून जे काही वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत किंवा तिथले बस स्थानक यांनी कळवलेलं पोलीस स्टेशनला, परंतु कारवाई काय झाली नाही. आता पोलीसही त्या ठिकाणी यायचे जायचे, परंतु ते राजरोजप्रमाणे जे काही प्रकार होते ते चालत होते मित्रांनो. आणि मग अचानकच शासनाने असा निर्णय घेतला आणि आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी धक्काच आहे की आपले सर्व सुरक्षा रक्षक मंडळामध्ये परत पाठवले आणि ते नवीन सुरक्षा रक्षकच मागवले. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा की ही जी घडलेली घटना योग्य आहे का?
कशा पद्धतीने आपण विचार करतोय? जर त्या ठिकाणाहून आपल्या सुरक्षा रक्षकांना पूर्णतः मंडळामधले सुरक्षा रक्षक नकोत असं म्हटलं असतं तर आत्ता फक्त हे सुरक्षा रक्षक नकोत आम्हाला, नवीन सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी द्या, म्हणजे मंडळाचेच. इथंपर्यंतच हे थांबलं. आता अशा काय घटना घडतात, कुठं ना कुठं कुणाची ना कुणाची तर चुकी ही असतेच मित्रांनो. आणि मग ते जे म्हणतात का नाही आपण बिल फाटलं, ते आपल्या सुरक्षा रक्षकांच्या माथे बिल फाटलं बाबा. चुकीचं तर आहेच मित्रांनो. याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं माहिती आहे का? आपल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा विचारणा करण्यात आली, आपले काय संघटना प्रतिनिधी जाऊन भेटून आले. आता पुण्यामध्ये म्हटलं तर अश्विनीताई आणि प्रथमेश दादा त्या आपल्या मंडळाच्या अध्यक्षांना जाऊन भेटून आले आणि सुरक्षा रक्षकांच्यावरती कशा पद्धतीने तुम्ही काय कारवाई करणार, खरोखर ते दोषी आहेत का, काय आहेत, याची थोडीशी तपासणी करा, सर्वच सुरक्षा रक्षक दोषी कसे असतील हेही तिथं तो त्यांनी प्रश्न मांडला. खरी गोष्ट तिथे काय आहे त्याचा विचार करावा आणि सुरक्षा रक्षकांचा थोडासा विचार करावा. सुरक्षा रक्षकांच्या बाजू त्यांनी त्या ठिकाणी मांडली. अध्यक्ष म्हणाले की ठीक आहे, सर्व काही गोष्टी आम्हाला समजतात, उमजतात सुद्धा, आम्हाला समजलं सुद्धा आणि उमजलं सुद्धा, परंतु <clears throat> पालकमंत्र्यांनी जसा काही निर्णय दिला त्याच्या विरोधात आपण कसं काय करणार? आपण आपल्या पद्धतीने आपल्या सुरक्षा रक्षकात आहेत, त्या सुरक्षा रक्षकांना ज्या पद्धतीने जे काही दोषी असतील किंवा आणि काय असतील त्यांना त्या पद्धतीनं त्यांच्यावरती कारवाई होईलच, परंतु सर्व सर्वांच्यावरती कारवाई करणं हे सुद्धा अन्यायकारकच घडल्यासारखं होतं मित्रांनो. आता ज्या ठिकाणी कार्यरत सुरक्षा रक्षक होते त्यांना काय आढळलं, त्यांनी काय पाहिलं किंवा अन्य काही गोष्टी ते त्या ठिकाणी होते. इतर तर सुरक्षा रक्षक हे प्रत्येक शिफ्टमध्ये वेगवेगळे अशा पद्धतीचे होते, त्यांची काय चुकी आहे बिचाऱ्यांची, तरी त्यांनासुद्धा मित्रांनो कमी करण्यात आलं. मग अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी घटना घडतील मित्रांनो. आता ही घटना आपल्या समोरच आहे. ही घटना घडल्यानंतर आपल्याला काय शिकायला मिळतं? आपल्या सुरक्षा रक्षक कुठे, आपले सुरक्षा रक्षक कुठे कमी पडलेत का हो? आपले सुरक्षा रक्षक मित्रांनो राजरोजपणे चालत आलेल्या त्या घटना त्या घटना त्याचं रेकॉर्डिंग करून ठेवणं फार जरुरीचं आहे. तिथं घडत असलेल्या घटना आपल्या ऑकरन्स रजिस्टरमध्ये लिहा. कुणाला तुम्ही त्याची माहिती दिली, कोणत्या अधिकाऱ्याला माहिती दिली, त्या अधिकाऱ्याचं नाव त्याच्यामध्ये लिहा. आपलं जे ऑकरन्स असतं ना मित्रांनो, फार त्याला महत्त्व आहे. अतिशय सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे काय असेल तर मित्रांनो ती ज्या पोलिसांची डायरी आणि डिफेन्स जे आर्मीमध्ये आहेत त्यांचंसुद्धा अक्युरन्सच आहे आणि आपलंसुद्धा ॲक्युरन्सच आहे. आपल्याला पर्टिक्युलर्स हा सुद्धा शब्द आहे, परंतु ॲक्युरन्स आपण हा शब्द डिफेन्समधूनच आलेला आहे, तोच वापरतो आणि तोच आपण जिथे लिहितो. म्हणजे काय सादरीकरण केलं, ऑकरन्स म्हणजे मराठीमध्ये काय म्हणायचं त्याला सादरीकरण, म्हणजे तुम्ही काय केलं, काय काम तुम्ही करताय ते त्याच्यामध्ये नमूद करायचं आहे. दिवसभरामध्ये घडलेली घटना, आपले ज्या वेळेत घडलेली घटना आहे त्या वेळेत ती लिहायची आहे. काय घडली घटना, कशी घडली घटना, काय घडलं इथं, मी काय पाहिलं, मी ते कुणाला सांगितलं, ते त्याच्यामध्ये लिहित राहा. मंडळामध्ये तुम्ही कधी कळवलं का, मंडळाच्या अध्यक्षांना कधी कळवलं का, संघटना प्रतिनिधींना तिथे कधी कळवलं का की अशा अशा घटना तिथे घडतायत, चुकीच्या घटना तिथे घडतायत, आम्ही कसं काम करायचं. आपल्या आजूबाजूला अशा घटना घडत असतात आणि आपण मूग गिळून गप बसणं मित्रांनो ही सुद्धा एक चुकी आहे, फार मोठी चुकी आहे आपली. असं नाही बसायचं मित्रांनो. अन्याय आपल्यावरतीहीच होतोय, आपल्यासमोर अन्याय होतोय ते आपल्याला पाहवत नाही. म्हणजे राजरोसपणे ह्या अशा चुकीच्या घटना जर घडत असतील, आपल्याला वाटत असेल की आपल्या ताकदीच्या बाहेर आहे या सगळ्या काही गोष्टी, असं समजू नका. कोण कोणाला कमी नसतं. आपण सुद्धा छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, मावळेसुद्धा काही कमी नाही आहेत मित्रांनो. त्यामुळे आपण असा चुकीचा विचार नाही करायचा. लढणं हे आपल्या रक्तामध्येच आहे, त्यामुळे तिथं गय नाही करायची. योग्यरित्या योग्य मार्गदर्शन घेऊन आपण आपल्याला जावं लागतं. ते मार्गदर्शन जर भेटलं तर मित्रांनो नक्कीच ह्या ज्या घटना घडतील, घडत असतील त्या बदलतील. आणि आपल्याला त्या ठिकाणी ठेवलेच कशासाठी? सुरक्षा रक्षकांना एखादी कंपनी किंवा काय एखादी आस्थापना मागणी कशासाठी करते? त्या आस्थापनेचे मालमत्तेचे संरक्षण करणे, तेथील जीवितांचे रक्षण करणे, बरोबर आहे की नाही? ह्या सगळ्या काही गोष्टी त्या ठिकाणी प्रामुख्याने येतात. मग त्या बस आगारामध्ये चालणाऱ्या काही गोष्टी आहेत, त्यांचे मालमत्तेचं संरक्षण, तिथल्या जीवितांचे संरक्षण, तिथं घडत असलेल्या घटना या थोड्या उघडकीस आल्या असत्या तर बरं झालं असतं. आपल्या सुरक्षा रक्षकांच्याकडूनच आलं असतं तरी बरं झालं असतं. आम्हाला सांगितलं असतं. आपल्याकडे एखादा पुरावा जर आला तर मित्रांनो तो आपण नक्कीच ठेवू शकतो, कुठेही जाऊ शकतो, कुठेही तो ठेवू शकतो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ठेवू शकतो. परंतु आपल्याकडे ठोस पुरावा आणि त्या सगळ्या काही गोष्टी असणं जरुरीचं आहे. आणि मग अशा गोष्टी आपल्या आजूबाजूला जर मित्रांनो घडत असतील तर सतर्क राहा आणि आपण प्रार्थना करूया जे आपले सुरक्षा रक्षक आहेत तर त्यांना जे आता प्रतीक्षा यादीवरतीच घेतलेलं आहे, तर आजच आपल्याला ते समजलं, त्यांनासुद्धा ड्युटी मिळावी, त्यांचंसुद्धा घर संसार आहे मित्रांनो, प्रत्येकाचंच आहे. सगळ्या काय गोष्टी आहेत मित्रांनो, एका झटक्यामध्ये सगळं काय असं विस्कटून जातं आणि मग आपल्या पायाखालची जमीन निघून जाते आणि मग काय करायचं सुचत नाही आहे आपल्याला, काय बोलावं काय करावं, आपलं सगळं सुन्न होऊन जातं. परंतु शांत राहायचं, शांततेनं सगळ्या काही गोष्टी आपल्याला हाताळायच्या आहेत, संयम ठेवायचा आहे. येणाऱ्या गोष्टी पुढे चांगल्या होतील अशा अपेक्षा करूया मित्रांनो. आणि अशा गोष्टी घडू नयेत याचीसुद्धा खबरदारी सगळ्यांनी घ्या, खबरदारी घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ आपला हा उत्कृष्ट चांगला असणार आहे, कारण ज्याची अपेक्षा आपल्याला होती त्या अपेक्षेचं उत्तर आपल्याला लवकरच शोधलेलं आहे आणि ते मिळालेलं आहे. त्यामुळे पुढील व्हिडिओ त्याच्यावरती असेल. मित्रांनो, तुर्तास आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.